निघाली मावशीन ते.
निघालो.
आरुष वेदांत.
सई मस्त सकाळी तयार झालेली आहे. तिला जायचं होतं मामाच्या घरी म्हणून एवढी खुश आहे. मिस्टरांचा डबा वगैरे झाला तर खिचडीच, कारण उपवास होता आज एकादशी, कार्तिकी एकादशी. तर मिस्टर ड्युटीला जाताना तिला आहे ना मम्मीकडे सोडणार होते, कारण मला घरामध्ये ना आज म्हणजे आपल्याला देवघरामध्ये पूजा वगैरे मला करायची होती. आज थोडंसं बरंचसं काम होतं आणि सई आहे ना मध्ये खूप लुडबुड करते आणि पटपट काम होत नाही. तर म्हटलं हिला ना मम्मीच्या घरी सोडून द्या जाताना, म्हणजे मी सगळी देवपूजा वगैरे म्हणजे शांततेत करता येते, कारण निम्मं लक्ष सईकडे असतं. तर घरामध्ये म्हणजे अजून सासू सासरे काही आलेले नाही आहे ना, तर ते मुंबईला गेलेले, बऱ्याच ताईंना माहीत नव्हतं, बऱ्याच ताई कमेंट करतात. तर माझ्या सासूबाई आहे ना मुंबईला गेलेले आहे ननंदबाईंकडे. तर झाडं बघा किती मस्त झाले ना हे झाड. तर मी रोज रोज पाणी झाडांना टाकत नाही. हॅलो नमस्कार, तुमचे पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज कार्तिकी एकादशी, तर आज म्हणजे मोठी एकादशी आहे, पंढरपूरची यात्रा असते. तर आज सगळ्यांना उपवास असतो. तर आता माझं घरातलं म्हणजे मिस्टरांना खिचडी वगैरे दिली डब्याला, मिस्टरही गेले ड्युटीला आणि सईला पण घेऊन गेले. तर सईला मम्मीकडे जायचं होतं, तर गेली मामाच्या घरी आता ती. आता माझंही आवरलं आहे, आता देवपूजा करते, मीही मम्मीकडे जाणार आहे. तर चला व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. आता छान मस्त आपण देवाची पूजा करू, तर बघत राहा व्हिडिओ. तर हे बघा झाडाच्या इथे ना मी थोडीशी अशी रांगोळी काढलेली आहे, म्हणजे रांगोळी टाकलेली आहे. तर जी देवासमोर रांगोळी काढते ना मी, तर ती घेतली आणि याच्या झाडामध्ये थोडीशी टाकून दिली आहे. नंतर आपण पाणी वगैरे टाकले का ती पूर्ण मिक्स होते, याने झाड आहे ना छान होतं आणि कीड वगैरे लागत नाही. गॅलरी स्वच्छ धुवून घेतली मी सकाळीच. छान मस्त ऊन पडलेले आहे. तर चला आता देवपूजा वगैरे करते आणि पुन्हा तुम्हाला भेटते. तर देवघर पूर्ण पहिले रिकामा केले, स्वच्छ पुसून घेतलं, त्यानंतर मस्त स्वच्छ आसन आथरले आणि देवांना स्वच्छ आंघोळ घालून सगळे काही देवांना ना फोटो फ्रेम वगैरे सगळे पुसून घेतले. तर सगळे जिथं मी ठेवते त्या ते जागे पुन्हा देवांची स्थापना केली. आणि माझ्याकडं दोन विठू रुक्मिणीच्या मूर्त आहे, एक छोटी मूर्त एक मोठी मूर्त. तर छोटी मूर्त आहे ना मला द्यायची आहे माझ्या आजीन त्यांना, पण म्हणजे घेऊन जायचं लक्षात राहत नाही. आणि आज एकादश होती तर दोन्ही मूर्तींना मी ना आंघोळ घातली आणि दोघींना एक देवघरामध्ये ठेवली. आणि जी मोठी मूर्त आहे ना ती गणपती बाप्पासमोर आहे ना पाट ठेवलेलं आहे. बघा चौरंग ठेवलेला आहे, चौरंगवरती आसन आथरलं आहे आणि इथेच विठू माऊलींची विठू आणि रुक्मिणींची मूर्त ठेवलेली आहे. आणि माझ्या कणाचं असं छाप आहे, त्याने छान मस्त रांगोळी काढली, मस्त पाट सजवला आणि आपल्या गणपती बाप्पांचीही पूजा वगैरे केली मस्त.
तर इथे माझा हा आहे ना म्हणजे अखंड दिवा आहे, मी तेल टाकत असते त्यामुळे तो विझतच नाही. आणि इकडेही माझ्या देवघरामध्ये एक दिवा असतो, तर ह्या साईडला ठेवते, म्हणजे वार आणि खिडकी आहे ना, तर खिडक्याने तो असा वार लागत नाही दिव्याला. तर इथे विठू माऊलींचीही मी पूजा वगैरे करून घेतली. तर अशी आजची पूजा, पण पूजाला तो म्हणजे पूजा केली पण थोडंसं अपुरं वाटत होतं, कारण फुलं नव्हते. तर फुलं घ्यायला पण म्हणजे थोडंसं स्टँडकडं जायला लागतं मम्मीच्या घराकडे, तर पुन्हा यायचं जायचं खूप म्हणजे थोडंसं अंतर आहे. तर म्हटले जेव्हा मम्मीकडे जाईल ना तेव्हाच येताना घेऊन येईल. तर रात्री ही छान मस्त फुलं वगैरे घेऊन आले, मस्त सगळीकडे ना पंत्या वगैरे लावला, सगळं व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. तर व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. आणि माझी ही विठू माऊलीची मूर्ती बऱ्याच ताईंना आवडलेली होती आणि काही आपल्या नवीन ताई असतील तर त्यांच्यासाठी तर ही मूर्ती आहे ना मम्मी गेली होती ना पंढरपूरला तेव्हा तिकडून आणलेली आहे. आणि हे बघा मस्त छान अशी रांगोळी काढली पाटावरती, जय हरी नाव काढलेलं आहे. आणि आपल्या गणपती बाप्पांची देवघराची ही पूजा, सगळ्या देवांची पूजा झाली. तर मस्त दिसते ना हे माझं देवघर. तर माझं देवघरही बऱ्याच ताईंना खूप जास्त आवडतं. आणि थोडंसं आपण माझ्या कधी म्हणजे ही आपली माळ आहे गणपती बाप्पांच्या डेकोरेशनमध्ये आणलेली, तर तीच अशी छोटीशी ठेवली कारण फुलं नव्हते म्हणून. तर हे बघा काहीतरी डिझाईन करायची, तर कसं चांगलं दिसेल आपली पूजा असं काही ना काही करत असते मी. तर मस्त अशी आपली मला ही विठू माऊलीची मूर्ती का बघितलं खूप छान आणि मन असं प्रसन्न होतं. तर छान आहे ना.
तर चला देवपूजा वगैरे झाली आहे आणि घरातलं पण आवरले, आता मी निघाली मम्मीकडे.
सई मस्त खेळत होती आणि मम्मीकडे आली तर मम्मी ना तर हे फिल्टर आहे ते स्वच्छ करण्याचं चालू होतं त्यांचं, कारण फिल्टर हे आपलं असतं ना तर ते आपण म्हणजे 15 दिवस महिन्यातून आपण स्वच्छच करतो. आणि हे आतलं आज पूर्णपणे काढलं होतं कारण धूळ वगैरे बसतेच, कितीही स्वच्छता ठेवा पण धूळ येतेच. आणि तिथं विंडो आहे ना तर तिथून पण आणि इथे ढग पण आहे त्यामुळे तिथून धूळ वगैरे येते. समोर ही खिडकी आहे आणि आपली लाडकी सई बघा मस्तपैकी खेळत होती मामाच्या घरी. मला सांगत होती मी चहा बिस्किट खाल्लं, हे खाल्लं, ते खाल्लं. आणि बापरे एवढी तिखट केली मम्मी तू.
मिरच्या अर्ध्या सगळं टाकल्या आहे, त्या काढून आणि मग तुम्ही खा. माझ्यासाठी टाकल्या मिरच्या.
अगं लय तिखट दिसते ना ती, डायरेक्ट हिरवी हिरवी दिसतीये.
अगं मिरच्या माझ्यासाठी टाकल्या, तुम्ही बिना मिरच्या काढून मग खा. तशी खिचडीला टेस्ट नाही येणार. मला लय खिचडी नाही चालत आहे ना कसं.
मस्त पापड तळले, इकडे खिचडी केली आहे आणि दही पण तयार केले ना घरी.
सोड सोड.
साई तुला खायचं आहे का दही आणि खिचडी? आ? काय झालं तुला?
काय लागतं साई मला सांग, काय लागतं, काय लागतं मला सांग. काय लागतं ग तिला?
सायकल सायकल
सायकल आणायची ना नवीन सायकल. तुम्ही काल पाहायला गेलते ना, मग तुला बुलेट घ्यायची का सायकल? सायकल घ्यायची आहे.
तर हे बघा, मम्मी ना अशी ह्या किटलीमध्ये ना दही तयार करते. तर दुधाचं आपल्या घरगुती म्हणजे ना थोडंसं ना पूर्ण किटलीला थोडंसं दही लावते आणि आपलं दूध तापवते, कोमट करते आणि ते दह्यामध्ये थोडंसं ओतून देते. म्हणजे विरजण म्हणतात ना, दही लावायला थोडंसं दह्याचं विरजण लागतं. तर थोडंसं ना दही पूर्ण किटलीला असं थोडंसं लावून घेते किंवा खाली टाकायचं आणि त्यामध्ये आपलं दही दूध ओतायचं थोडंसं कोमट करून आणि ते म्हणजे पूर्ण रात्रभर आहे ना बाहेरच ठेवायचे, म्हणजे त्याला आंबटपणा येतो. आणि त्यानंतर ते दुसऱ्या दिवशी सकाळी फ्रीजमध्ये ठेवायचं. तर असं खूप छान मस्त असं एकदम आहे ना, तुम्ही बघितलं कशा प्रकारे दही दिसते, असं चक्का दही म्हणतात ना त्या प्रकारे असं तयार होतं. आणि म्हणजे घरचं हे दही ते खूप टेस्टही वेगळीच असते. तर हे बघा मस्त दही झालेलं आहे आणि इकडे पापडही तळले गेलेले आहे आणि आता खिचडी तयार मम्मी परतत होती आणि आता झाली आहे. तर आता आम्ही सगळे फराळ करतो. तर चला व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. फराळाचं वगैरे झालंय, मम्मीने सगळं काही आवरलंय. आता आम्ही चाललोय मामाच्या घरी, कारण लहान अंशू जायचे आज घरी. तर तिने कॉल करून बोलवलंय सगळ्यांना. काय झालं बाळा? का अंशुनी कुठून घेतलं हे शर्ट? कुठून घेतलं? I love Konkan. पाणी पिऊन घे.
कोकणात गेले होते ते फिरायला.
तू आज गेली होती का शाळेत?
शाळेत नाही, फिरायला गेलो होतो ना तेव्हा हे शर्ट घेतलं.
नाही, पण तू आज शाळेत गेली होती ना?
हा.
ए दोन दोन वेणा तर खूप छान घातल्या ग.
मी पण गेलो होतो.
तू पण गेला होता आज फर्स्ट डे का?
फिरायला गेलो होतो तेव्हा हे शर्ट घेतलं.
हो का? लय छान दिसते तू या शर्ट वरती, मस्त दिसते. फिरायला गेलो होतो तेव्हा. मावशीचा आराम चाललाय.
आरामच चालू आहे आता सध्या, दुपारचा टाइम झालाय. नाही सगळं काम आवरून बसलोय, मग आराम. काम पडेल असले आराम नाही करत. मला तर काय भानगड आहे, काम आवरल्याशिवाय निवांत बसायलाच आवडत नाही.
अंशूच्या मम्मीने आणेल चप्पल फेकून द्या असं म्हटली का?
हा, मग तो जरा लेकराचा दबाव असतो.
नाही ना, सकाळी सांगत होती ना. मावशी गरमागरम अनारसे करते, आम्हाला उपवास आहे तरी पण.
तुम्ही नाही तुम्हाला नाहीये, आम्हालाच आहे.
आम्हाला मस्त
जया मावशीला मला.
आम्हाला मस्त चहा ठेवा मामी तुम्ही.
या अर्चना.
तुझा प्रवास एकदम सुखदायी होईल. झोपून मस्त.
आम्हाला म्हणजे मला पण बाई.
हो, तुम्हाला पण आहे ना.
गाडीच्या पूर्ण पूर्ण बेड तयार.
तर सई, अंशू माझी बहीण बाहेर खेळत होती. तर म्हणजे सई आहे ना, माझ्या लहान बहिणीला, 2 नंबरची बहीण आहे ना, तर तिच्या आवडती मावशी आहे सईची, सोनी मावशी. तर तिला मामाच्या घरी आली की लगेच फोन करून बोलवायलाच लावते आणि मस्त खेळतात त्या. तर मस्त गरमागरम इकडे मावशी अनारशा तळत होती. माझ्या लहान्या मावशीला आज घरी जायचं होतं आणि एका ताईंची कमेंट होती, तुझी लहानी मावशी कुठे राहते? तर इथे सिन्नरमध्ये खळवाडी म्हणून आहे, तर तिथे राहते. तर म्हणजे 10-15 मिनटाचंच अंतर आहे. तर तिला आज जायचं होतं आणि म्हणजे आजपासून मुलांच्या शाळाही सुरू झालेल्या आहे. तर मोठा मुलगा सकाळीच गेलेला होता शाळेसाठी, त्यामुळे तिला आता घरी जायचं होतं. आणि हे बघा, मस्त एक अनारशी झाली ना, तर सई अंशू मस्त खाते. परत देईल तुम्हाला. सोनीला पण देणार आहे, सोनीला. तर लहान्या मावशीलाही मावशीने दिल्या तळून, कारण तिला पण तिचा आता तयारी पण झाली होती, आवरलंही होतं. आणि आमचा प्लॅन चालला होता कुठेतरी फिरायला जायचा.
नाही, आतापासूनच एक्सायटेड राहते कोणत्याही पण गोष्टीला.
थांबा पण लग्न उद्या.
अगोदर बाई तयारी असली का मनी सेव्हिंग असतं.
ओके, सेव्हिंग करा मस्त.
नाही तर लग्नामध्ये पूर्ण खर्च.
नाही, सेव्हिंग करा, सेव्हिंग.
कशी झाली?
सौरभ भाऊचं पूजा दिदीचं लग्न झाल्यानंतर ट्रिप काढायचं असं चाललं होतं. म्हटलं अजून टाईम आहे, पण मग काहीतरी प्लॅनिंग करून ठेवायचं. सगळ्यांच्या गप्पा गोष्टी चालल्या होत्या. हे बघा, माझी बहीण सई अंशू मस्त गरमागरम अनारशा खात आहे. आणि आता मामींनी आम्हा सगळ्यांना चहाही ठेवला, कारण म्हणजे बऱ्याच जणांना उपवासही होते आणि ज्यांना उपवास नाही ते मस्त गरम गरमागरम अनारशा. तर असं काही आमचा दिवस जातो आणि दिवस कसा जातो, काय जातो मामाच्या घरी समजतही नाही. मामी पाया पडल्या तुझ्या. खा ना. अहो जाणार आहे आपण, थांबा, जाताना पडा. नका नका, राहू द्या. एकादशीचं पुण्य घेताय का? घ्या घ्या.
हो आई. हा, आधी पडू आता.
एकादशीचं द्या हो पुण्य, एकादशी.
हा?
तिला मगाच म्हणलं फ्रीजवरून फोन आणते, म्हणजे फ्रीजवर फोनच नाही. कोणाचा फोन आहे?
माझा
माझा फोन याला लावायला लावला होता ग.
पुण्या.
तर मामीही सगळ्यांच्या पाया पडल्या आणि आता मावशीला जायचंय ना, तर आता सगळ्या काही मोठ्या बहिणी, तर मम्मी आजी आणि त्यांच्याही मावशी जाताना पाया पडली आणि बोलता बोलता माझ्याही पाया पडायला लागली होती, त्यामुळे हसते. थोडासा जोकच झाला, कारण बडबड करता करता ती माझ्याकडेही आली होती. तर आता सगळेजण म्हणत होते आता लग्नाला लवकर ये, कारण आता पूजाचं लग्न पण जवळ येतंय ना.
दोन्ही लग्न होतं थांबले असती.
पडा.
हा?
नको घेऊ.
चला चला म्हणजे.
हे लग्नाला नाही, जागरण नाही, जागरणाला.
ए, आता जागरणाला 23 तारखेला 10 दिवस झाले लगेच येते तू आता पाय.
हा, जागरणाला मग लग्नाला.
जागरणाला
अरे, आदल्या दिवशीचे बरं का, नाही तर येशील टायमावर.
हा हा. नाही हो, नाही.
निघाली मावशीन ते.
निघालो.
आरुष वेदांत गेलाय ना?
वेदांत गेला शाळेत.
ए बा, आता माग लागली.
तुला यायचंय?
चला, ए बसा तुम्ही. तुम्हाला काय करायचंय? ओके, बाय बाय.
नवे कपडे नाही घातले का त्याला?
सई पप्पी दे.
पादे आजले एक.
आरुषला नवे कपडे नाही घातले?
नवे घरी गेले आता. नवीन कपडे घरी.
घरी नेले ते, लग्नात घाले लग्नात.
याची गाडी कोण नेत नाही काय माहिती मला.
बसता येईल का?
हा हा, बसू मग. बसू का रे?
अंशू पण देते का पुढं?
हा, अंशू पुढं.
अंशू, तू कसं चालली आत्याच्या घरी?
त्या आणखी काय घेतली रे? आणखी दे उतरून.
अंशू,
आणखी उतरव.
हो हो, बसलो बसलो. येऊ का?
हा, जागरणाला आदल्या दिवशी ये.
चला, बाय बाय.
गाडी कोण नेत नाही.
तर लहानी मावशीही गेली, मलाही आता घरी जायचं होतं. तर मम्मीकडून आहे ना काही वस्तू घ्यायच्या होत्या, त्यामुळे आता मी घरी चालली आहे मम्मीकडे. त्यानंतर जाणार होती. आणि सई बघा मामाच्या खांद्यावरती बसलेली आहे, मस्त तिला मजा वाटते मस्त. हे बघा कशी बसले आहे ना, तर तिला असं काहीतरी वेगळं <laughs> वाटलं, मस्त हसत होती आणि सगळे बघत होते तिच्याकडं. आणि चला तर मामालाही यायचं होतं इकडेच, तर घरी आली आता. आणि तर आज पंढरपूरची यात्रा, कार्तिकी एकादशी. तर सकाळी माझी पूजा मांडली होती, तुम्हाला सांगितलं. तर फुलं नव्हते म्हणून पूजा थोडीशी अधुरीच वाटत होती. तर येताना फुलं घेऊन आली आणि आता घरी आली आहे. तर थोडीशी म्हणजे तयारी वगैरे झाली माझी, तयार झाले मी आणि आता देवपूजालाही सुरुवात केली. तर कारण पुन्हा मार्केटला जायचं होतं, कारण घरासाठी काहीतरी वस्तू खरेदी करायची आहे. काय करायची आहे तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये बघायलाच भेटेल. तर मिस्टर आल्यानंतर जायचं होतं. तर आता मिस्टरही आले आणि सगळे दिवे वगैरे लावले आणि त्यानंतर आता देवपूजाही करते. आणि पूर्ण आता फुलांनी मस्त जेव्हा देवपूजा वगैरे सजवली ना तेव्हा खूप छान वाटत होतं. आणि बाहेर सकाळीच रांगोळी काढलेली होती, तर इथे ना पंत्या वगैरे उमराट्याचीही बाहेर पंत्या वगैरे लावून घेतल्या आणि उमराट्याचीही पूजा केली. आणि सईची मध्ये मध्ये बडबड चालूच असते, दिन दिन दिवाळी चालू होतं तिचं गाणं म्हणायचं काम. तर अगरबत्ती मी ओवाळत होते ना त्यामुळे. आणि हे बघा सगळ्या पंत्या वगैरे लावल्या आहे आणि आता पूजाच्या अवतीभोवती सगळे काही पंत्या वगैरे ठेवेल, तुळशीच्याही इथे पंत्या वगैरे ठेवेल. तर त्यानंतर तुम्ही पूजा कशी वाटते कमेंटमध्ये नक्की सांगा.
तर छान मस्त आपली पूजा वगैरे झालेली आहे, मस्त वाटते ना, दिवे वगैरे लावले. आज मोठी एकादश आहे ना.
मी पण आली.
हो, तर आमचे दर्शन वगैरे, साई दर्शन घेतलं का तू आज? तर आता पुन्हा मार्केटला निघाले, थोडंसं काम आहे. तर फिल्टर घ्यायचं आहे, तर शॉपमध्ये आम्ही बघायला गेलो. बऱ्याच व्हरायटी असतात फिल्टरमध्येही आणि कोणतं चांगलं काय. सौरभ भाऊही आलेला होता. तर एक आवडलं पण त्या शिल्लक नव्हतं, तर म्हणजे ऑर्डर दिली आहे आणि आता जेव्हा घरी येईल ना तेव्हा कोणतं घेतलं काय सगळं काही शेअर करेल. घरी आली, मस्त खिचडी केली आणि देवांनाही नैवेद्य दाखवला. आता आम्हीही जेवण करतो. मार्केटमध्ये गेलो होतो तर आपल्याला फिल्टर बसवायचं आहे ना त्यासाठी, तर बघितले पण जे आवडले ना ते अजून वेटिंगला आहे. तर कोणतं घेतलं काय सगळं तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवेलच. आता देवाला नैवेद्य दिलं आहे, आता मीही जेवण करते आणि इथेच आजच्या व्हिडिओची एंड करते. कसं वाटलं व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हा सगळ्यांना बाय बाय, गुड नाईट.